बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
खेमराज बांदाच्या प्रेरणा जय भोसले हिने प्रशिक्षक किरण देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली किक बॉक्सिंग स्पर्धेत निर्विवाद वर्चस्व राखत सुवर्ण पदकाला गवसणी घातली आहे. प्रेरणा भोसलेचं हे दुसरं सुवर्ण पदक आहे. गेल्याच महिन्यात झालेल्या बॉक्सिंग क्रीडा प्रकारात सुवर्ण तर कराटे स्पर्धेत ब्रान्झ पदक मिळवलं होतं. क्रीडा आणि युवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सिंधुदुर्ग यांच्या वतीनं सिंधुदुर्ग नगरी इथं जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धा सोमवारी पार पडली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विविध तालुक्यातील शाळांचे स्पर्धक या स्पर्धेत सहभागी झाले होते. 19 वर्षाखालील मुलींच्या गटात खेमराज बांदाच्या प्रेरणा भोसले हिनं अंतिम फेरीत विजय मिळवत सुवर्णपदक मिळवलं. तिला खेमराज बांदाच्या क्रीडा शिक्षिका सुमेधा सावळ यांचंही मार्गदर्शन लाभलं. प्रेरणा भोसले हिच्या यशाबद्दल दि बांदा नवभारत संस्था प्रशालेचे मुख्याध्यापक नंदू नाईक तसेच शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक वर्गातून अभिनंदन करण्यात आलंय.
भाविशा आहे. चिन्मयी सावंत, चिन्मयी सावंत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.